नवीन प्रकार येतात कवितेचे, ते प्रकार कोणते आहेत, या सगळ्याची माहिती देण्याच्यासाठी हा व्हिडिओ खास. कवी आहेत, वेगवेगळे कवी आहेत, त्यांनी वेगवेगळे काव्य प्रकार नवनवीन, काही जुने आहेत, काही नवीन आहेत. आपल्याला कविता कविता लिहिता वाचाव्या, कविते कवितेचं अभिवाचन करावं याची खूप इच्छा होते. म्हणूनच कविता कशी लिहावी किंवा कविता हा काव्य प्रकार खूप मोठा आहे, याच्यामध्ये अनेक भाग आहेत. म्हणजे खूपदा असं होतं की मी जे लिहितोय ही कविता आहे का, किंवा मी जे लिहितोय हे कुठल्या काव्य प्रकारात आढळतं, किंवा जे नवनवीन प्रकार येतात कवितेचे ते प्रकार कोणते आहेत, या सगळ्याची माहिती देण्याच्यासाठी हा व्हिडिओ खास बनवला आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ मोठा झाला आहे कारण काव्य प्रकार हा लहान नाहीये. म्हणजे का काव्य रचना, वेगवेगळे कवी आहेत, महाराष्ट्रात वेगवेगळे कवी आहेत, त्यांनी वेगवेगळे काव्य प्रकार नवनवीन आणले आहेत, काही जुने आहेत, काही नवीन आहेत. तर या सगळ्याची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि या याची माहिती देणाऱ्या कवयित्री आहेत यशस्वी रहाळकर, या नाशिकहून आहेत. यांच्या यांना अनेक सहा वर्षे त्यांनी प्राध्यापक म्हणून कॉलेजमध्ये काम केले आणि त्या लेखिका आहेत. कविता हा त्यांचा छंद आहे. वेगवेगळ्या मोठमोठ्या पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. राज्यस्तरीय काव्य वाचन स्पर्धांमध्ये पुरस्कार मिळालेत. अनेक कवितांसाठी त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेत. काव्यधारा साहित्य मंच राज्यस्तरीयचा प्रथम पुरस्कार मिळाला आहे. नाशिक साहित्य जिल्हा साहित्य मेळाव्यात त्या बऱ्याच कार्यरत असतात. तसेच ग गझल मंथन संस्था, तसेच आत्मजा या का सामाजिक कार्य करणाऱ्या ग्रुप त्यांनी स्थापन केल्या आहेत. तर त्या एकंदर काव्य प्रकारात त्या बऱ्याच काम करत असतात. त्यामुळे त्यांच्याकडूनच मी म्हणलं की तूच कविता कवितेबद्दल थोडंसं सांग, कारण कविता त्यांचा हातखंड आहे. त्यामुळे हा स्पेशल व्हिडिओ यशस्वीने बनवला आहे. त्या आमच्या रायटर ग्रुप मधल्याच एक सदस्य आहेत. तर जरूर ऐका. तो खूप मेहनत घेतली आहे हा व्हिडिओ बनवायला, कारण वेळ लागतो आणि खूप अभ्यास पण केलेला आहे. जेवढे प्रकार, जेवढ्या गोष्टी माहिती आहेत त्या आम्ही या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आहे. तर जरूर ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत पोहोचवायला मदत करा. आता ऐकूयात कविता म्हणजे काय यशस्वी रहाळकर यांच्या आवाजातून.
नमस्कार, मी यशस्वी रहाळकर नाशिक येथून आजच्या कार्यक्रमात सहभागी होतीये.
बाहेर सुखद गारठा आलाय, मस्त पावसाची सर रिमझिमतेय, सगळीकडे हिरवी मखमल पसरली आहे आणि अशा वेळी आठवते ती आपली आवडती कविता. म्हणूनच आज मी कविता म्हणजे नेमकं काय या विषयाला घेऊन आले आहे. त्याचबरोबर कवितेची अत्यावश्यक वैशिष्ट्ये आणि त्याचे काही प्रकार यांविषयी सुद्धा मी बोलणार आहे. तर वळूयात कविता म्हणजे नेमकं काय. थोडक्यात सांगायचं तर अलंकार, प्रतिमा, प्रतीक, मिथक आदींचा वापर करून केलेली छंदोबद्ध किंवा कधी कधी मुक्त छंदातली सुद्धा रचना संहिता आपण कविता म्हणू शकतो. आता कवितेची खरं तर अतिशय परिपूर्ण अशी व्याख्या जी सर्वमान्य आहे ती अठराव्या शतकात केली होती विल्यम वर्ड्सवर्थ या कवीनं. पहा, वर्ड्सवर्थ म्हणतायत, Poetry is a spontaneous overflow of powerful feelings. It takes its origin from emotions recollected in tranquility. म्हणजे फक्त उसळून आलेल्या भावनांचं प्रगटीकरण कविता नाहीये, त्या भावना दीर्घकाळ मनात साठून राहिल्या आहेत आणि एका शांततेच्या क्षणी त्या धबधब्याच्या प्रपाताप्रमाणे कोसळून बाहेर येत आहेत आणि त्यांना आपण जी शब्दबद्ध करून वाट करून देतोय ती कागदावर उतरतीये, ती होतीये कविता. पहा किती सुरेख व्याख्या आहे. अजून मला एक आवडणारी व्याख्या आहे ती सुधीर रसाळजी यांची. शब्दांनी घडविल्या गेलेल्या प्रतिमांची सेंद्रिय रचना म्हणजे कविता होय. बघा, सेंद्रिय रचना म्हटलंय, त्यात कुठलंही रसायन नाही, ती अतिशय शुद्ध निखालस आहे, त्यात भेसळ नाही. थोडक्यात काय तर कविता म्हणजे फक्त शब्दांची मोळी बांधण नव्हे, तर चपखल प्रतीक, रूपक हे काव्याचं खरं सौंदर्य आहे. आता उदाहरणादाखल मी एक, हे सुरांनो चंद्रभा, चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा. आता येथे कवी चांदण्याचे कोश कशाला म्हणतायत तर त्यांच्या शब्द संपदेला ते चांदण्याचे कोश म्हणतायत. ते म्हणतायत की हे सुरांनो, तुम्ही चंद्र व्हा, तुम्ही माझ्या कराला पोचवा. आता येथे कवी चांदण्याचे कोश कशाला म्हणतायत तर त्यांच्या शब्द संपदेला ते चांदण्याचे कोश म्हणतायत. ते म्हणतायत की हे सुरांनो, तुम्ही चंद्र व्हा, तुम्ही माझे दूत व्हा आणि माझे हे जे चांदण्यांचे कोश आहेत, माझे हे जे शब्द आहेत, हे प्रियकरापर्यंत पोचवा, अर्थातच जगतपित्या ईश्वरापर्यंत पोचवा. थोडक्यात माझ्या कवितेला ईश्वरीय वरदहस्त लाभो. बघा, चार ओळीत केवढा गहन अर्थ दडलेला आहे. हे आहे खरं कवितेचं सौंदर्य.
अगर आप महादेव को सच में प्रसन्न करना चाहते हैं तो ये वीडियो आपके लिए है। आज सावन का पहला सोमवार है और कहा जाता है कि महादेव आज के दिन सभी की मनोकामना को पूर्ण करते हैं।
चार ओळीत केवढा गहन अर्थ दडलेला आहे. हे आहे खरं कवितेचं सौंदर्य.
आता गद्य लेखन असो किंवा पद्य लेखन असो, दोन्हीतही भाव असतात, बरोबर? दोन्हीतही शब्द असतात, दोन्हीतही व्याख्या आहे, दोन्हीतही व्याकरण आहे, सगळं सगळं सारखं आहे. मग पद्यरचनेचं वेगळेपण काय? तर पद्यरचनेचं वेगळेपण म्हणजे अल्प शब्दात कविता खूप काही व्यक्त करते आणि असं व्यक्त करते जे कथेतून किंवा लेखातून किंवा इतर गद्य लेखनाच्या माध्यमातून ते व्यक्त होऊ शकत नाही, ते कविता व्यक्त करते. हेच तिचं वेगळेपण आहे. वरवर दिसणाऱ्या थेट अर्थापेक्षा, ज्याला आपण शब्दार्थ म्हणतो, त्या पाठी दडलेला एक छुपा अर्थ असतो, तो असतो भावार्थ. आणि कवितेच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर तो म्हणजे हा भावार्थ. त्याचं एक उदाहरण देते. कवी ग्रेसांच्या कवितेच्या या ओळी. पारांची गावे तेव्हा संध्येवर धूप उजळती, पारांची गावे तेव्हा संध्येवरती धूप उजळती, प्रत्येक घरातून एक हलते मिणमिणती एकट पणती, प्रत्येक घरातून एक हलते मिणमिणती एकट पणती. बघा, आहेत संध्याकाळी उजळून निघते, घरोघरी धूपबत्ती होते पण ते उजळतायत. सरळ सरळ शब्दार्थ. मात्र भावार्थ बघा किती सखोल आहे. जुन्या गावच्या पारांवर आता फक्त वृद्ध व्यक्ती उरलेल्या आहेत. गावात कुणीही तरुण माणसं नाही, ती एकाकी आहेत, ती दुःखी आहेत. त्यांच्या चेहऱ्याला आनंदाने उजळून टाकायचं कुठलंही कारण उरलेलं नाही. संध्येवर ते धूप उजळत आहे. त्याचबरोबर एक एकटी पणती घरात मिळून आहे, म्हणजे काही घरांमध्ये एकाकी एकटे वृद्ध सुद्धा उरले आहेत. आणि म्हणूनच कवितेचा शब्दार्थ हा देह असला तरी कवितेचा भावार्थ हे त्याचं हृदय आहे, आत्मा आहे. कवितेतला सर्वात महत्वाचा भाग म्हणजे भावार्थ. एक उत्तम कविता कशी असायला हवी बरं? कुठल्या गुणवैशिष्ट्यांनी ती परिपूर्ण असायला हवी? विशेषतः जे नवोदित कवी आहेत किंवा जे नव्यानं लेखन सुरू करत आहेत त्यांच्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कविता ही पूर्णतः स्वरचित असावी. अगदी एखाद्या प्रसिद्ध गीतातली ओळ किंवा काही शब्द किंवा कवितेच्या पंक्ती घेणं शक्यतो टाळलं पाहिजे, कारण जे शुद्ध आहे तेच सकस आहे आणि तेच पुढे कायम टिकणार आहे. हे काय गालिब ओळखला जातो तो या खयालाने. हजारो ख्वाहिशे ऐसी की हर ख्वाहिश पे दम निकले. आणि त्याचमुळे गालिब कमालीचा लोकप्रिय सुद्धा आहे आजही कित्येक वर्षांनी. म्हणूनच काय लिहितोय यापेक्षा कसं लिहितोय हे अधिक महत्वाचं. दुसरं, कविता सदोष नसावी. व्याकरण, शब्द, अर्थ तपासूनच ती प्रकाशित केली जावी. जर प्रमाण भाषा निवडली तर मात्र पूर्ण कविता प्रमाण भाषेतच लिहावी लागेल आणि एखाद्या बोलीभाषेची निवड केली तर ती बोलीभाषा सुद्धा आपण नीट जाणीवपूर्वक वापरली गेली पाहिजे.
त्याचबरोबर एखादा विशिष्ट विषय बरेचदा दिलेला असतो. आता अनेक स्पर्धा होतात, अनेक ग्रुप्स आहेत, तिथे विशिष्ट विषय दिलेला असतो. तसं असेल तर त्या विषयाचं आधी नीट चिंतन केलं जाणं आवश्यक आहे आणि मगच व्यक्त व्हायला हवं. ठराविक काव्य प्रकारातला काव्य प्रकारातली कविता पाठवा असा जर नियम असेल तर त्या काव्य प्रकाराचा आधी नीट अभ्यास केला पाहिजे, त्याचं आधी नीट आकलन केलं पाहिजे की त्याचे नियम काय आहेत, त्याच्या अटी काय आहेत. एक उदाहरण देते. ओवी हा काव्य प्रकार आपण घेऊया. ओवी हा कवितेचा एक साधा छंद आहे, अतिशय पुरातन आणि अवीट गोडीचा म्हणून ओळखला जातो. यात अक्षर, मात्रा मोजणे वगैरे काही क्लिष्टता नाही. चार चरणांचं एक पद असतं. दोन प्रकारच्या ओव्या आहेत पहा, एक साहित्यिक किंवा कीर्तनकार ज्या ओव्या वापरतात त्या, आणि दुसरं म्हणजे महिलांच्या ओव्या ज्या मुखोद्गत आहे. आपल्याला लगेच बहिणाबाई आठवतील. ज्ञानोबा, तुकोबा, नामदेव आदी संतांनी ओव्या प्रचलित केल्या आहेत. पुढे त्या मीटर मध्ये पण असल्यानं त्यामध्ये एक गेयता आली. आता हे मीटर म्हणजे काय, तर साधारण सगळ्या याचा एक आपण एक सुरावट म्हणतो, त्या सगळ्या या एकाच सुरावटीत बसणाऱ्या, मीटरमध्ये बसणाऱ्या असल्यामुळे त्याला एक सुरेख गेयता आली. महिलांच्या ओव्या म्हटलं की दैनंदिन जीवनातील स्त्री वर्गाच्या समस्यांचं वर्णन आढळतं. मुख्यतः त्या मौखिक होत्या. बहिणाबाई चौधरींची चिरंजीव, त्यांनी त्या पुढे लेखी स्वरूपात त्यांच्या आल्या आणि